तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकऱ्याच्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा बाजार बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हशींचा बाजार सुद्धा बघू शकता मित्रांनो. म्हशींचा बाजार पण एक नंबर क्वालिटीचा म्हशींचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे. पाहुणे जोड कुठालचे?
मलकापूरची रे भाऊ.
दाताला कसे?
4-6.
कामाला चालू आहे सगळ्या?
हाव चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. काय सांगतो किंमत?
तू बट्याला आणेल बरं.
किंमत काय सांगतो रे याची?
140. फक्त तू बट्याला आणेल हो.
उभाटा नाही आणलेला आहे.
नाही आणेल म्हणजे असं दगड एवढे एवढे दगड ठेवून अवताल चालते ते पार्टीतले आपलं जळालं गाडीला वापरलं.
बैल जोड कशी शेतकऱ्याची आहे ना?
हो, तू गॅरंटी देऊ ना आम्ही.
गरीब आहे बैल जोड.
धर ना बा, धर बिंदास धर तू. कुठला आहे तू?
मोबाईल नंबर सांगा पाहुणे.
हा
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही बाबा, त्या पोराजवळ
हो सांगा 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 तुम्ही.
घे नंबर घ्या. 76 20 32 32 32 32 34 66.
76 20 21 32 34 66. काही किमतीत कमी जास्त होतील ना?
होईल ना, कमी जास्त होईल ना.
बघू शकतो मित्रांनो, एक बैलजोड एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे मित्रांनो.
तर मित्रांनो या बैलजोडीची 1,40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किमतीत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. 4 तास 6 तास बैलजोड मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. तर मित्रांनो तुम्ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो आजच्या देऊळगाव राजाच्या बाजारामधली खिल्लार बैलजोड आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो सजून किती आणलेली आहे.
नाही नाही, आपण विकासाठी आणले, आपण खरेदी करायची. कोणचे पहिले तुमच्याकडे?
कुणाची बाई जोड?
नाही
नाव्याची. दाताला कसे आहे?
हा काय म्हणला?
दाताला दाताला कसे आहे?
दात चांगले त्याचे.
6 6 6 1 4 4 आहे.
चार चार दात आहे, सहा बंद आले गेले. हो, एकदा कधी गाडी बैल घातले ना तेव्हा मायला पाटावरच्या बाहेर खतरनाक पडते डायरेक्ट. चालायला पण दिवसभर कसे चाला तुम्ही बाहेर दिवसभर हो.
सगळं चाललंय पूर्ण उभाट्या पण चालते ना.
समजा कामाला कसे चाला तुम्ही हो, भाट्या भयाट्या त्याच्यावर दोघं दोघं बसून चाला. हे बैलाचे ऊसतोडीची लागली पहिले.
बघू शकता मित्रांनो जोड जोड बैलजोड पूर्ण बाजारात मित्रांनो चमचम करते अशी बैलजोड मित्रांनो एक नंबर. कुठालची पाहुणे जोड?
हम्म?
जोड कुठालची? कुठालची जोड आहे?
उगला.
उगला. कुठं आलं रे?
तू कुठला?
आम्ही जालना.
जालना. ही झालं सिंदखेड राजाच्या खाली.
सिंदखेड राजा खाली का?
खाली.
दाताल कसे?
शेवदूच आहे हे 6 दात व्हायला.
कामाला चालू आहे सगळ्या?
सगळ्या कामात.
सगळ्या कामाला चालते हो वाट आहे.
सगळ्या सगळ्या. 12 12 नाही, एक पारक बरं का. 12 तीजवाला एक पारक बरोबर उभाटे आणलेले ते विनाकारण बनवट सांगण्यात काय अर्थ आहे? कुठले? उगला उगला. नाही नाही, जसं एका म्हणजे आपली पाळीतीच लोक जाते म्हणजे एका पारगा लोक.
एक पार आहे.
चला हो पाहुणे, लेकरं बाळं, चला. घ्या ना दादा. हे माग होते, हे सावकार आहे.
ते कुठं धरू राहिला आपल्याला?
पैसे नाही ना.
काय काय?
बोल.
10 10.
अरे काय नाही करत इकडे ना.
सांगता त्याची
तू येडिओ काढतो हो तू.
काढायला मी काय म्हणणार, काय किंमत सांगता त्याची?
हा, याची 1,05,000 सांगितलं.
1,05,000. की कमी जादा त्याच्यात?
तू सांग ना. हा
मागिणार काय, मागिणार काही मागते.
हा, मग तू मा सांग, माग ना ते.
हो.
6 दात व्हायला लागला ते दुसरा आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9765 58 52 36 36.
9765 58 52 36. तरी शेवट शेवट कुठं लोक द्यायचं तुम्हाला व्हायला?
तू सांग, तू सांग ना,
हा, मागणार काय मागते तुम्हाला, कुठं लोक परत ते सांगा.
तू सांग ना, तू सांग ना, कसं काय अडचण नाही.
तरी बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. तर मित्रांनो तुम्हाला बैलजोड आवडली असेल मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. हळीची बैलजोड आहे मित्रांनो.